नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासले, त्याच्यावरती आधारित संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन आपण सोडवत आहोत. त्यातील उदाहरणे आपण सहापर्यंतची सोडवलेली आहेत या आधीच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक सात बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक सात बघा काय आहे. आकृतीत केंद्र एक्स आणि वाय असलेली वर्तुळे परस्परांना बिंदू झेडमध्ये स्पर्श करतात. बिंदू झेडमधून जाणारी वृत्तछेदिका त्या वर्तुळांना अनुक्रमे बिंदू ए व बिंदू बी मध्ये छेदते. तर सिद्ध करा त्रिज्या एक्स ए समांतर त्रिज्या वाय बी. खाली दिलेल्या सिद्धतेतील रिकाम्या जागा भरून पूर्ण सिद्धता लिहून काढा, असा प्रश्न त्यांनी दिलेला आहे. इथे दोन आपल्याला वर्तुळ दिसत आहेत, ती काय आहेत? बाह्यस्पर्शी वर्तुळं आहेत आणि ती बाह्यस्पर्शी वर्तुळं एकमेकांना झेड या बिंदूत स्पर्श करतात. त्यातील मोठ्या वर्तुळाचा केंद्रबिंदू वाय आहे, लहान वर्तुळाचा केंद्रबिंदू एक्स आहे. आता वाय बी ही काय आहे? ही या वर्तुळाची त्रिज्या आहे. एक्स ए ही या छोट्या वर्तुळाची त्रिज्या, वाय बी मोठ्या वर्तुळाची त्रिज्या. आता हे ए बी बिंदू ए बीमधून जी वर एक वृत्तछेदिका जाते, जी दोन्ही वर्तुळांना छेदतीये आणि ती दोन्ही वर्तुळांना ज्या बिंदू स्पर्श करते त्या बिंदूंना आपण काय नाव दिले? ए आणि बी असं नाव दिलेलं आहे. आता इथे त्यांनी आपल्याला काय सांगितलं की एक्स ए म्हणजे ही जी लहान वर्तुळाची त्रिज्या आहे आणि वाय बी ही मोठ्या वर्तुळाची त्रिज्या आहे, त्या काय आहेत? समांतर आहेत. तर ह्या सगळ्या माहितीवरून आपल्याला हे जे इथे रिकाम्या जागा दिलेल्या आहेत सिद्धतेमध्ये त्या भरून ही सिद्धता पूर्ण करायची. मग आता इथे बघा, रचना रेख एक्स झेड आणि रेख वाय झेड काढले आपण. हे डॅ डॉटेड लाईननी इथे दिसतंय आपल्याला. आता सिद्धता कशी लिहिणार? स्पर्श वर्तुळांच्या प्रमेयानुसार बिंदू एक्स झेड वाय हे काय आहेत? एक रेषीय बिंदू आहेत, जे आपण इथे लिहिलं बघा इथे. मग कोन X Z A, X Z A एकरूप कोन वाय झेड बी का? तर विरुद्ध कोन. विरुद्ध का? तर हा झेड कोन इथे काय आहे? दोघांचा सामायिक कोन आहे आणि हा याच्या विरुद्ध आहे, हा याच्या विरुद्ध आहे, इथे जे आपल्याला दिसते. म्हणून कोन एक्स झेड ए बरोबर कोन बी वाय झेड बरोबर ए मानू. म्हणजेच कोन एक्स झेड ए हा कोन याच्याबरोबर कुठला कोन मानला आहे आपण? कोन बी झेड वाय, म्हणजेच हा झेड कोन मध्ये घेतलेला आहे. फक्त वाय झेड बी लिहायच्याऐवजी बी झेड वाय असं लिहिलेलं आहे. त्याच्याबरोबर आपण काय मानलं? ए मानलं. आणि हे काय झालं? विधान क्रमांक एक आपण असं मानलं. आता आता रेख एक्स ए म्हणजे ही जी त्रिज्या आहे लहान वर्तुळाची ती एकरूप कुणाला आहे? एक्स झेडला. का? तर ह्या दोन्ही काय येत आहेत? एकाच वर्तुळाच्या त्रिज्या येत आहेत. म्हणून कोन X Z X A Z बरोबर कोन एक्स झेड ए बरोबर ए, म्हणजे हा समद्विभुज त्रिकोण तयार झालेला आहे. म्हणजे हा ए कोन आणि हा झेड कोन हे काय असणार आहेत? समान मापाचे असतात. म्हणजे समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय इथं आपल्याला कारण देता येतं. ते आपण बरोबर काय धरलं? ए धरलं. तसेच रेख वाय बी म्हणजे ही जी आहे वाय बी इथे तुम्हाला दिसतीये ती एकरूप रेख कुणाला आहे? वाय झेडला आहे. कारण ह्या काय आहेत? एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. आणि म्हणून काय आपण म्हणू शकतो? बी झेड वाय बरोबर वाय बी झेड, हे दोन ह्या पण काय आहे? समद्विभुज त्रिकोण इथे तयार झालेला आहे. म्हणजे हे दोन झेड आणि बी हे दोन कोन कसे असणार आहेत? समान आहेत. त्याच्याबरोबर आपण ए मानलं आहे कारण समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय विधान क्रमांक तीन. आता विधान एक, दोन व तीन वरून, हे विधान क्रमांक दोन इथे, ए विधान क्रमांक एक, दोन व तीन वरून काय आपण काय म्हणू शकतो? कोन X A Z X A Z बरोबर कोणता कोन म्हणू शकतो? वाय बी झेड. हा वाय, हा इकडं बी आणि हा इथे झेड, हे काय आहेत? समान आहेत, समान मापाचे आहेत असं आपण म्हणू शकतो. का? तर ते व्युत्क्रम कोन आहेत. हा कोन आणि हा कोन, ए कोन आणि बी कोन काय आहेत? व्युत्क्रम कोन, व्युत्क्रम कोन जोडीतले कोन आहेत. म्हणजे त्या कसोटीनुसार ते एकरूप आहेत. म्हणून त्रिज्या एक्स ए समांतर त्रिज्या वाय बी, कारण येते त्याला व्युत्क्रम कोन कसोटी. म्हणून आपल्याला काय सिद्ध करायचं होतं? त्रिज्या एक्स ए समांतर त्रिज्या वाय बी, हे आपण इथे सिद्ध केलेलं आहे. का? तर त्याला कारण दिलेलं आहे व्युत्क्रम कोन कसोटीनुसार.